नमस्कार, आपण पाहत आहात Dhadas News. मी अनिल दांडगे. आजची प्रत्येक बातमी शेतकऱ्याच्या हक्कासाठी लढणारी आहे. सिंचनासाठी संघर्ष करणाऱ्या एका शेतकऱ्याने अखेर आमरण उपोषणाचा मार्ग स्वीकारला आहे. सिल्लोड तालुक्यातील गट विकास अधिकाऱ्यांच्या दिरंगाईमुळे शेतकरी हतबल झाला आहे आणि आता विभागीय आयुक्त कार्यालयासमोर त्याने ठिय्या मारला आहे. शेतकऱ्याचा आरोप आहे की सिल्लोडचे गट विकास अधिकारी रत्नाकर पगार जाणून बुजून दिरंगाई करत आहेत. महाराष्ट्र सेवा हक्क कायदा आणि दप्तर दिरंगाई कायदा लागू असतानाही प्रशासन गप्प आहे. याचा निषेधार्थ संबंधित शेतकरी दिनांक तीस एप्रिलपासून छत्रपती संभाजीनगर येथील विभागीय आयुक्त कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसला आहे. रखरखत्या उन्हामध्ये शेतकरी आपल्या हक्कासाठी लढतोय. प्रशासनाचा दिरंगाईचा विरोधात आता शेतकरी रस्त्यावर उतरला आहे. मागण्या पूर्ण होईपर्यंत हे आंदोलन सुरूच राहणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे. पाहूयात एक झलक.
जय जवान जय किसान. जालना जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या छप्पन कोटी अनुदानाच्या रकमेवर ग्रामसेवक, तलाठी तसेच तहसीलदारांचं लॉगिन वापरून छप्पन कोटी रकमेवर डल्ला मारणाऱ्या अधिकाऱ्यांची उच्चस्तरीय चौकशी लावण्याकरता तसेच सिंचन विहिरींच्या मंजुरीकरता अनेक मराठवाड्यातील अनेक शेतकऱ्यांच्या सिंचन विहिरींचे कामं पूर्ण झाले, गायकवाट्यांचे कामं पूर्ण झाले, मात्र त्या कामाचे कुशल आणि अकुशलचे पेमेंट राज्य सरकारच्या वतीने अद्याप शेतकऱ्यांना वितरित करण्यात आलेलं नाही आहे. त्यामुळं तात्काळ ते अनुदान वाटप करण्यात यावं. तसेच ज्या शेतकऱ्यांची छप्पन कोटी रुपयांची फसवणूक झाली ती रक्कम तात्काळ त्या अधिकाऱ्यांच्याकडून वसूल करण्यात यावी, तसेच त्यांच्यावर उच्चस्तरीय चौकशी लावून कारवाई करण्यात यावी. या मागण्यांसाठी आम्ही आज छत्रपती संभाजीनगर येथे आमरण उपोषणाला विभाग आयुक्त कार्यालयासमोर सुरुवात केलेली आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तसेच संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत आमचं हे उपोषण चालूच राहणार आहे. धन्यवाद. एक पहिली कट करून.
जय जवान जय किसान. आज आम्ही छत्रपती संभाजीनगर येथे विभागीय आयुक्त कार्यालयासमोर आमरण अन्नत्याग उपोषणाला बसलेलो आहोत. या प्रशासनाने आणि या मजूर अधिकाऱ्यामुळे शेकडो शेतकऱ्यांच्या घरावर नांगर फिरवण्याचं काम केलेलं आहे. विहीर मंजूर होऊन पूर्ण काम देखील झालेलं असताना सुद्धा अनुदान मिळत नाही आणि ज्या फायली आपण करतोय त्या फायली पंचायत समितीला धूळ खाऊन पडलेला असता जवळपास तीस हजार पन्नास हजार घेतल्यानंतर तिथले अधिकारी मंजूर करून देतात आणि ज्या शेतकऱ्याकडे पैसे नसेल तशा शेतकऱ्याला त्या विहिरी गायगोटे घेण्यासाठी चकरा मारू मारू त्यांचे चप्पल देखील घासलेले आहेत, ते लंगडे पांगडे होण्याची वेळ त्यांच्यावर आलेले आहेत. परंतु असल्या मुजोर अधिकाऱ्यांनी आतापर्यंत दखल घेतली नाही. त्यांची वारंवार त्यांच्या तक्रारी करून सुद्धा वरिष्ठांनी त्यांच्यावर आतापर्यंत कारवाई केली नाही. या त्रासाला कंटाळून आज विभागीय आयुक्त कार्यालयासमोर आमरण अन्नत्याग उपोषणाला बसले आहेत. जोपर्यंत या मजूर अधिकाऱ्याची उच्चस्तरीय चौकशी लागत नाही, त्यांच्यावर योग्य ती कारवाई होत नाही, तोपर्यंत हे आंदोलन असंच चालू राहणार आहेत.
जय जवान जय किसान. आज छत्रपती संभाजीनगर इथे विभागीय कार्यालयासमोर अमरण उपोषणासाठी आम्ही शेतकरी बसलो आहेत. मागील एक वर्षापासून सिल्लोड तालुक्यातील सिंचन विहिरी, गायगोटे, शेततळे यासाठी प्रस्ताव पंचायत समितीमध्ये दाखल असून देखील मंजूर होत नाहीये. माननीय गट विकास अधिकारी हा हे दिरंगाई लावतात व माजुऱ्यासारखे बोलतात. शेतकऱ्याचे कामं होत नसल्याने शेतकऱ्याने वारंवार विचारपूस केल्यावरही पूर्णतः माहिती देत नसल्याने वैतागून शेतकऱ्या शेतकऱ्याने वैतागून आज छत्रपती संभाजीनगर येथे विभागीय आयुक्त कार्यालयासमोर बसण्याची वेळ यांना आणली. मागील एक वर्षापासून सिंचन विहिरीचे काम काम पूर्ण झाले असले तरी अनुदान वाटप होत नाहीये. गायगोट्याची ती स्थिती आहे. मागून मागील एक एक वर्षापासून गायगोटाचं काम कंप्लीट असल्यावरही अद्याप अनुदान मिळालेले नाही. जोपर्यंत शेतकरी शेतकऱ्याच्या विहिरी, गायगोटे यांची मंजुरी व झालेल्या कामांचं अनुदान मिळत नाही तोपर्यंत सिल्लोड संभाजीनगर येथे आमरण उपोषण चालू राहील. धन्यवाद.